अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला दत्त जयंतीचं उद्यापन गुरुचरित्राच्या पोथीनुसार कसं करायचं, कारण की कोणी काय करतं, कोणी काही सांगतंय आता, तर पोथीमध्ये काय वर्णन दिलेलं आहे त्याप्रमाणे दत्त जयंतीचं उद्यापन करायचं आहे. साधं आणि सोपं. त्याच्यामध्ये नैवेद्य काय दाखवायचा, सवाष्ण ब्राह्मण असेल, नाही भेटलं तर काय करायचं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे गुरुचरित्र पारायण सर्वांनी करावं. आपण गुरुचरित्र पारायण करताना कधी लक्षात ठेवा, आपण 7 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करतो, 7 दिवसामध्ये मौनव्रत धारण करतो, 7 दिवसामध्ये एक वेळेला आपण सकाळी गुरुचरित्र पारायण करतो, खाली जमिनीवर झोपतो, गादीवर झोपत नाही. आपण हे सगळे नियम पाळून कशासाठी करतो आपण हे, की महाराजांची सेवा आपल्याकडून व्हावी. मग तसं उद्यापनाला खूप महत्व असतं. जसं महाराजांनी सांगितलं की उद्यापनाला खूप महत्व आहे, आपण काय करतो तसा शेवट किंवा तसा शेवट गोड व्हावा, मग तसं उद्यापन असतं. मग उद्यापनाच्या वेळेस खूप जण काय करतात, खूप जण मला असे कॉल मेसेज करतात की दादा आम्ही मग बायका जीव घालू का, आम्ही या मंदिरात दान देऊ का, या मंदिरात दान देऊ का. दान दिल्याने नाही होत, किंवा बायका नुसतं बायका जीव घातलं किंवा हे जीव घातलं नाही. कारण की गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण करतो तसं उद्यापन पण प्रॉपर पोथीनुसार केलं पाहिजे, बाकी दुसरं काहीच नाही. पोथीच आपल्यासाठी महत्वाची, आपलं दुसरं काही नाही. आता आमच्या इथे कसं करत होते ते मी आपल्याला तुम्हाला सांगतो की गुरुचरित्राचं उद्यापन जेव्हा असेल तेव्हा गुरुचरित्र उद्यापनाला आपण वरण भात भाजी पोळी, कांदा लसूण नसलेला, म्हणजे कांदा लसूण टाकायचं नाही. खूप जण काय करतात, 7 दिवस कांदा लसूण खात नाही, पण उद्यापनाच्या दिवशी कांद्याचे भजे करणार, हे करणार, आमटी करणार, असं नाही करायचं. महाराजांना कांदा लसूण विरहित, म्हणजे कांदा लसूण न टाकता वरण भात भाजी पोळी, पुरणाची पोळी करू शकता, गोड करू शकता. घेवड्याची भाजी ही महाराजांना फार आवडते, फार आवडते. घेवड्याची भाजी करू शकता. आणि महाराजांना अंतकरणातून बोलायचं, महाराजांना म्हणायचं, महाराजांना विनंती करायची, महाराज 7 दिवस 8 दिवस आमच्याकडून जे गुरुचरित्र पारायण झालं, पण तुम्ही आमच्या घरी जेवण करायला या. महाराजांना विनंती करायची, विनंती. साधं वरण भात भाजी पोळी जरी केलं तरी चालेल, त्यात कांदा लसूण नका टाकू, कांदा लसूण ह्या गोष्टी टाकायच्या नाही, वांगे पण टाकायचे नाही, बाकी कांदा लसूण मसाला टाकायचा नाही. स्वयंपाक छान करायचा, एवढं करायचं. नैवेद्य कोणाकोणाला दाखवायचं? दत्त महाराजांना दाखवा, पोथीला दाखवा, आपले देवघर असेल तिथं नैवेद्य दाखवा. आम्ही या पद्धतीने करत असतो. आणि सवाष्ण आणि ब्राह्मण गुरुचरित्राच्या पोथीमध्ये कसं वर्णन दिलेलं आहे की सप्ताहाच्या <clears throat> दिवशी सवाष्ण ब्राह्मण आपण जीव घालावे. तर आजकाल सवाष्ण ब्राह्मण तुमच्या घरी जेवायला येतील असं आहे का? नाही. जर नाही आले तर तुम्ही पुण्यवान आहात. तुमच्या घरी सवाष्ण ब्राह्मण आले का बरं सवाष्ण ब्राह्मण सांगायचे हे पण खूप जण मला म्हटले होते. त्याचं एक उदाहरण सांगतो मी आपल्याला. कारण की का बरं की आपण 7 दिवस गुरुचरित्र पारायण आपण ब्रह्मचर्याचं पालन करतो, रात्री गादीवर न झोपता खाली झोपतो, सकाळी 7 वाजता सकाळी उठतो, 5 वाजता गुरुचरित्र वाचन करतो, हे सगळं आपण कर्म करतो. त्याचं उद्यापन करताना जो व्यक्ती आपण जीव घालणार आहे, ब्राह्मण व्यक्ती जे जीव घालणार आहे ते दत्त महाराजांच्या स्वरूपात असतात. म्हणून आपण जेव्हा उद्यापन करतो ना तर तुम्ही म्हणणार मग बायका जीव घालायला चालेल का? तसं नाही. जो व्यक्ती जीव घालणार आहेत कोणी पण, ते नॉन व्हेज खाणार नसले पाहिजे, ते त्यांचे आचार विचार चांगले पाहिजे. म्हणून तुम्ही कोणाला जीव घालताय ते पण खूप मॅटर करतंय, हे लक्षात ठेवा. साधं आणि सोपं. परत आता कोणाला जर सवाष्ण ब्राह्मण भेटले तर तुम्ही पुण्यवान आहात. तुमच्याकडे जर सवाष्ण ब्राह्मण नाही आले तर तुम्ही सरळ ब्राह्मणाला काय करायचं, शिदा आणि दक्षिणा द्यायचा. आता शिदामध्ये काय द्यायचं, सप्तधान्य देऊ शकता तुम्ही. गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, तांदूळ असेल, डाळी असेल, साखर असेल, गूळ असेल, हे सप्तधान्य आहे. तेल असेल, तूप असेल, हे ब्राह्मणाला सप्तधान्य तुम्ही ब्राह्मणाला देऊ शकता. कमीत कमी सप्तधान्यामध्ये कसं द्यायचं, कमीत कमी 2 माणसं जेवतील त्यांच्या घरचे तेवढं धान्य द्यायला पाहिजे. कारण की एक वेळेस आम्हाला ब्राह्मण नाही भेटले तर आम्ही तसं दिलं होतं, देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. कारण की गुरुचरित्रामध्ये आपण असं आहे की आपण जेव्हा गुरुचरित्र करतो, जर ब्राह्मण सवाष्ण नाही भेटले तर ब्राह्मणाला शिदा दक्षिणा देऊन टाकायचं, नंतर संकल्प सोडायचा, हातामध्ये पाणी घ्यायचं, तुमचं नाव गोत्र घ्यायचं आणि आपण गुरुचरित्र पारायणानिमित्त 7 दिवसाचं गुरुचरित्र झालेलं आहे त्याच्या निमित्त आम्ही उद्यापन आहे ते महाराजांनी आम्ही करून घ्यावं असं म्हणून पाणी सोडून द्यायचं. असं साधं आणि सोपं उद्यापन करायचं. ज्या दिवशी उद्यापन करणार आहोत आपण त्या दिवशी स्वयंपाक करताना लक्षात ठेवा, ते महत्वाचा दिवस आहे. ज्या दिवशी आपण उद्यापन करणार आहे, तुम्ही जेव्हा कधी करा, जेव्हा उद्यापन तुम्ही करणार त्या दिवशी त्या स्त्रीने मनातल्या मनात नामस्मरण अवश्य करायचं आहे. नामस्मरण, अखंड नामस्मरण करायचं. या अखंड नामस्मरणामध्ये महाराजांना विनंती करायची की महाराज तुम्ही माझ्या घरी जेवायला या.
तुम्ही माझ्या घरी जेवायला या. महाराजांना विनंती करायची की महाराज तुम्ही माझ्या घरी जेवायला या, मी एवढं गुरुचरित्र पारायण केलं, एवढ्या गोष्टी केल्या, तरी पण तुम्ही माझ्या घरी जेवायला या, अशी विनंती करायची. आता शिदाचं कसं असतं, जेव्हा दत्त महाराज होते गाणगापूरमध्ये, एक ब्राह्मण होता, त्याला शिदा भेटला होता. मग शिदा भेटल्यानंतर तो महाराजांकडे गेला. महाराज म्हटले की तुला जेवढं शिदा भेटलेला आहे तसं 100 लोकांना जीव घालायचा. तो म्हटला महाराज हे एक दिवस एका म्हणजे एका माणसाचा पण शिदा नाहीये, पण 100 माणसांनी कसं जीव घालणार? महाराज काय म्हटले, तो शिदा माझ्याकडे आण. आणि महाराजांनी त्याच्यावर कपडा टाकला आणि त्याच्यावर सहस्र लोक जेवले. एवढं महत्व शिद्याला आहे. कारण की महाराजांना तुम्ही शिदा जे असतो, जे अन्न असतं किंवा आपण जे दान देत असतो ब्राह्मणाला, ते दानाला खूप महत्व आहे, खूप महत्व आहे. कारण की अन्नदान सर्वश्रेष्ठ आहे. आणि आपण जे गुरुचरित्र पारायण करतो, आपण हे सगळे नियम पाळून करतो बघा, सगळे नियम पाळून करत असता, मग त्याचे नियम पाळले त्या व्यक्तीलाच जायला पाहिजे. तुम्ही म्हणणार मग आम्ही मंदिरात दान देतो, इथे दान देतो, ते दान देणं ते वेगळं आहे, तुम्ही अन्नदान देणं वेगळं आहे. आता खूप जण म्हणतात मग दादा आम्ही बाकीचे लोक त्यांना देतो, पण बाकीचे लोक जर कोणी नॉन व्हेज खात असेल. अजून एक, उद्यापनाला किती लोक बोलवायचे जेवायला? माझं तर एक वैयक्तिक मत आहे की कोणाला बोलू नये, कोणाला बोलू नये. आपण जसं उद्यापनाला कोणाला बोलू नये का बरं, काही काही लोक नॉनव्हेज खाता, काही काही जण दारू पिता, काही काही हे करता, कोणाला मनात श्रद्धा नसते. म्हणून उद्यापन करताना फक्त सवाष्ण ब्राह्मण आपल्या घरचे बस. आणि सवाष्ण ब्राह्मण नाही भेटले, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्या बस, आणि आपल्या घरचे एवढेच लोक. तुम्ही जास्त लोक बोलू नका. तुम्ही म्हणणार मग आम्ही बायका बोलवतो, माणसं बोलवतो, पंक्ती वाढतो, काही कामाचं नाही ते, काही कामाचं नाही ते. काही काही जणांना महाराजांबद्दल तिरस्कार असतो, काही काहींना ते गुरुचरित्र आवडत नसतं, काही काहींना ह्या गोष्टी असतात. म्हणून अशा गोष्टी करू नका, पंक्ती पंक्ता ह्या गोष्टी करायच्या याच्यात जाऊच नका. सरळ सवाष्ण ब्राह्मण जेव घालायचे, महाराजांना एक नैवेद्य ठेवा, देवघरात एक नैवेद्य ठेवा, बस एवढं करायचं. नैवेद्य आरती करायची, आरतीवात नैवेद्य करू शकता. दुपारी 12, 12:30, 1 वाजेपर्यंत तुम्ही उद्यापन करू शकता. उद्यापन केल्यानंतर पोथी हलवायची नाही, पोथी हलवायची नाही, पोथी तशीच ठेवायची 8व्या दिवशी, आणि नंतर 9व्या दिवशी पोथी हलवायची. आणि जर कोणाला जर ब्राह्मण भेटत नसेल, आता खूप जण आहे त्यांना ब्राह्मण भेटत नाही, हे भेटत नाही, मी माझा नंबर देईल, तुम्ही संकल्प करून तुम्हाला जे दान द्यायचं आहे ते दान तुम्ही संकल्प करून दान देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप जण आहे ते दुसऱ्या देशात असतात, काही जण इकडे असतात, त्याला ब्राह्मण भेटत नाही, काही गोष्टी होत नाही. मी माझा नंबर देईल, तुम्ही संकल्प करून पाठवू शकता. आणि हे जे दिलेलं दान असतं आपण हे फक्त आपण गाणगापूरमध्ये तिथं वापरतो. म्हणून महाराजांचं महाराजांना जातं, तुम्हाला ब्राह्मणाला दिलेलं पुण्य तेवढं भेटेल आणि ते जे दान आहे ते आपण गाणगापूरमध्ये वापरत असतो. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, सगळ्यांनी महाराजांना हात जोडून विनंती करायची की महाराज आमच्या घरी तुम्ही उद्यापनाला या. मन पवित्र करून अन्नदान तुम्ही करू शकता आणि मनापासून महाराजांना म्हणायचं की तुम्ही आमच्या घरी जेवायला या. महाराज प्रत्यक्ष दत्तमूर्ती अवतरली त्याप्रमाणे महाराज येत असतात. छानपैकी आपण करायचं ते उद्यापनाच्या दिवशी चिडचिड करायची नाही, शांत राहायचं, मनामध्ये गडबड गोंधळ करायचं नाही, साध्यापैकी जेवण साधा त्याप्रमाणे करू शकता. आणि नंतर सवाष्ण ब्राह्मण झाल्यानंतर ब्राह्मणाला शिधा दक्षिणा दिल्यानंतर तुम्ही जेवण करायचं, आपला उपास आहे तो उपास सोडायचा, कारण की दत्त जयंतीचा उपास असतो, तो उपास आपण सोडायचा आणि उद्यापन छान करायचं. आता उद्यापनाचा पण खूप मतांतर आहे. खूप जण 14 तारखेला दत्त जयंती करणार आहे, खूप जण 15 तारखेला करणार आहे. तुम्ही जेव्हा करणार असाल कधी उद्यापन करा. 14ला जे 8 तारखेला गुरुक्षेत्राला बसले असेल त्यांचं उद्यापन 15 तारखेला होईल. जे 9 तारखेला गुरुचरित्राला बसले असेल त्यांचं उद्यापन 16 तारखेला होईल. म्हणून जेव्हा करता येईल तेव्हा करा. आणि घरी जे मठामध्ये केंद्रामध्ये गुरुचरित्राला बसले असेल त्यांनी घरी आल्यानंतर आपल्या घरी महाराजांना नैवेद्य दाखवा, वरण भात भाजी पोळी घरी पण करा. तुम्ही तिथं प्रसाद खाणार, घरी येणार डायरेक्ट, घरी आल्यानंतर नैवेद्य आरती करून घरी पण आपण वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य महाराजांना तरी दाखवायला पाहिजे, म्हणजे आपण ते जेवण आहे ते करू शकतो. एवढी सेवा साधी आणि सोपी सेवा सगळ्यांनी करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.